नमस्कार, मी अश्विनी डिके. आज Ashwini's Swadishta Kitchenमध्ये आपण एक नाश्त्याचा किंवा ब्रेकफास्टचा आयटम बघणार आहोत. आज जो आपण पदार्थ करणार आहोत तो सगळ्यांनाच म्हणजे विशेषतः मुला मुलींना जास्त आवडणार आहे, कारण तो थोडासा चायनीज पदार्थ आहे. चायनीज पदार्थ बाहेर जाऊन खाण्यापेक्षा घरीच केला तर किती छान मजा ना, भरपूर प्रमाणात खाता येतो. आज आपण ब्रेडचे स्प्रिंग रोल करणार आहोत. ब्रेडचे स्प्रिंग रोल करणार असल्यामुळे आपल्याला स्प्रिंग रोलसाठी लागणाऱ्या शीट करायची गरज नाहीये. तर पटकन साहित्य बघून घ्या, लगेचच कृती करूया. स्प्रिंग रोलसाठी काय काय साहित्य बघा. स्प्रिंग रोलमध्ये आपण स्टफिंग भरत असतो, भाज्या असतात त्यात वेगवेगळ्या. इथे मी कोबी घेतलेला आहे पाव किलो, बारीक चिरून, बारीक म्हणजे असा लांब लांब कापून घेतलेला आहे. नंतर त्यामध्ये घालण्यासाठी इथे कांदा घेतलेला आहे पातीचा, त्यातला थोडासा कांदा पण आहे आणि पात पण आहे. एक मोठा कांदा चिरून घेतलेला आहे. दोन ढोबळी मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. इथे मी कांदा आणि ढोबळी मिरच्या बारीक चिरून घेतल्या आहेत. तिथे काही लोक ते सुद्धा उभे उभे पातळ काप करून घेतात. गाजर पण मी बारीक चिरून घेतलं आहे, एक छोटं गाजर त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. या सगळ्या भाज्या आपल्याला जास्त शिजवायच्या नाहीत, त्या खाताना थोड्या क्रंची लागायला पाहिजेत. बाकी त्यात काय काय घालायचं आहे तर इथे मीठ आहे स्वादानुसार घालण्याचं, काळी मिरपूड आहे ती एक टीस्पून घेतलेली आहे, एक टीस्पून साखर आहे. इथे दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक वाटून घेतलेल्या आहेत, आवडीनुसार तिखटाचं प्रमाण कमी जास्त करायचं. दोन टेबलस्पून एवढं खाण्याचं तेल घेतलं आहे. आपल्याला जे स्टफिंग बनवायचं आहे त्यासाठी हे तेल लागणार आहे. इथे मी दोन टेबलस्पून एवढी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि दोन टेबलस्पून मैदा घेतला आहे. मैदा आणि कॉर्नफ्लॉवर यामध्ये पाणी घालून आपल्याला स्लरी बनवायची. आता अजून त्यामध्ये चायनीज काय काय घालायचं आहे, चायनीज पदार्थामध्ये जे काय असतं ते काय काय घालायचं आहे, तर इथे रेड चिली सॉस तो मी इथे दीड टेबलस्पून एवढा घेतला आहे. तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करा, पण यावरच्या बाकीच्या स्ट-, भाज्यांना विशेष अशी काही चव नसते, त्यामुळे हे सगळं घातलं की छान चव येते. शेजवान चटणी आहे ती सुद्धा दीड टेबलस्पून आहे. तुम्ही अगदी दोन टेबलस्पून हे सगळं साहित्य घातलं प्रत्येक साहित्य तरी हरकत नाही, चव छानच येणार.
Soya sauce, dark soya sauce आहे हा, हा एक टेबलस्पून घेतलेला आहे. सोया सॉसमध्ये सुद्धा मीठ असतं हे लक्षात ठेवून आपल्याला स्टफिंगमध्ये मिठाचा वापर करायचा आहे. टोमॅटो सॉस एक टेबलस्पून घेतलेला आहे, त्यामुळे थोडीशी स्टफिंगला गोडसर चव येईल. आणि इथे ब्रेडचे स्लाइस घेतलेले आहेत. हे सँडविच ब्रेड जो मोठ्या आकारात मिळतो, थोडासा जाड असतो, तो ब्रेड आपण इथे घेतलेला आहे. आता पहिल्यांदा काय करूया, पहिल्यांदा आपण स्टफिंग करायला ठेवूया. तेल घालतीये पहिल्यांदा. तेल तापलं की आपल्याला या सगळ्या एक एक करून भाज्या घालायच्या आहेत. सगळ्यात शेवटी आपण कोबी घालणार आहोत, कारण कोबी पटकन शिजतो. तेल तापलेलं आहे, कांदा घालते पहिल्यांदा. कांद्याला थोडीशी दोन मिनिटंच आपण परतून घेतलाय. आता त्यावर गाजर घालते, परतून घेऊया. गाजर शिजायला जरा वेळ लागेल म्हणून दोनच मिनिटं झाकून ठेवूया. झाकण काढलंय. आता ढोबळी मिरची घालूया. त्याच्यावरतीच पातीचा कांदा बारीक चिरून घेतलेला. पातीचा कांद्यामुळे एक छान वेगळीच चव येते. मिरपूड घालतेय, मीठ घालूया. मीठ थोडंच घालायचं कारण त्या डार्क सोया सॉसमध्ये मीठ असतं. साखर घालूया आणि हिरवी मिरची. मिरचीचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायचं. कोबी पण घालूया. या सगळ्या भाज्या हाय फ्लेमवर नुसत्या क्रंची होतील इतपतच शिजवायच्या, खूप गाळ शिजवायच्या नाहीयेत. कुठलीच कोणतीच भाजी गाळ नाही शिजवायची. नीट घेऊया. दोनच मिनिटं मगासारखं आपण झाकून ठेवूया. दोन मिनिटं झाकून ठेवलं होतं आपण वाफ यायला. छान मस्त झालंय. खूप आपल्याला शिजवायच्या नाहीयेत या भाज्या, क्रंची लागल्या पाहिजेत खाताना. आता यामध्ये आपण सगळे बाकीचे सॉस घालूया. Red chilli sauce, सोया सॉस पण घातलाय, शेजवान चटणी. शेजवान चटणी घालणं ऑप्शनल आहे. आणि हा टोमॅटो सॉस. सगळे सॉस घातलेले आहेत. छान सगळे मिक्स करून घेऊया, म्हणजे त्या स्टफिंगला चव छान येईल. ब्रेडचा आता आपल्याला शीट तयार करून घ्यायचं आहे. म्हणजे काय करायचं, हे चारी बाजू कट करून घ्यायच्या ब्राऊन कलरच्या, आणि ते आपल्याला वाया घालवायचं नाही आहे, त्याचेच आपल्याला ब्रेड क्रम्स बनवायचे. या ब्रेडच्या चारी स्लाइस सा कडा आपण काढून घेतल्यात आणि आता हा ब्रेड लाटण्याने लाटून सपाट करायचा आहे आपल्याला. या बाजूने केला तसंच इकडून पण करायचा. बघू शकता आपण किती पातळ केलाय तो. अशा पद्धतीने सगळे स्लाइस आपल्याला लाटून घ्यायचे. आता आपण स्लरी करून घेऊया. मैदा घालते, कॉर्नफ्लॉवर, त्यामध्ये थोडंसं मीठ घालते म्हणजे स्लरीला चव राहील थोडी, आणि थोडी मिरपूड घालते. आता आपल्याला स्लरी बनवायची, त्यामुळे थोडं थोडं पाणी घालून आपण मिक्स करूया. त्यात आपल्याला गुठळ्या व्हायला नको. ब्रेडच्या या बाजूच्या ज्या कडा काढल्या आहेत त्याचा आपण ब्रेड क्रम्स करून घेऊया.
आता आपल्याला याचे रोल बनवायचे आहेत स्टफिंगवरून. थोडंसं हे आपण जी स्लरी तयार केलेली आहे ती सगळ्या चारी बाजूनी लावून घेऊया. स्टफिंग भरायचं आहे आपल्याला याच्यात. सगळ्या बाजूनी स्लरी लावून घेऊया. बाजूने असं साईडने दाबून घ्यायचं. आपण स्लरी लावलेली आहे तिथे, त्यामुळे ते छान फिक्स बसणार आहे. स्टफिंग भरून घेतलंय. आता स्लरीमध्ये घालूया आपण. स्लरी त्याच्यावरती अशी घालायची आहे आणि मग नंतर ब्रेड क्रम्समध्ये आपल्याला ते घालायचं आहे. मस्त. आणि डीप फ्राय करायचे. किती छान गोल्डन कलर आलाय बघा. पहिल्यांदा एकदा तेल तापवून घ्यायचं आणि नंतर मीडियम गॅसवर आपल्याला ते डीप फ्राय करायचे. काय सुंदर कलर आलाय बघा, मस्त. आणि आवाज ऐका.
ब्रेडचे स्प्रिंग रोल करून तयार झालेत. कशाला आता कॅफेमध्ये जायची काही गरज नाही, नाही का? कॅफेमध्ये मिळतात अगदी तसे स्प्रिंग रोल आपण घरी बनवू शकतोय. आणि किती सोपी पद्धत आहे बघितलीत ना? ते किती क्रंची झालेत बघा, आवाज ऐका, इतके सुंदर लागतात हे स्प्रिंग रोल. तुम्ही पण या पद्धतीने नक्की स्प्रिंग रोल करून बघा, तुम्हाला घरातल्या सगळ्यांना नक्की आवडतील. आता उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सारखंच मुलांना काहीतरी खायला लागतं, तेव्हा तुम्ही हा पदार्थ करून दिलात, असे स्प्रिंग रोल करून दिलेत तर मुलं अगदी नक्कीच आनंदी होतील. तुम्ही तुमच्या घरी स्प्रिंग रोल केलेत तर बाकीचे सगळे काय म्हणाले, सगळ्यांना स्प्रिंग रोल आवडले का, हे मला नक्की कमेंट करून कळवा. माझा जर ब्रेड स्प्रिंग रोलचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असला, ही रेसिपी आवडली असली तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना शेजारचं बेल आयकॉनही दाबायला विसरू नका, म्हणजे वेळोवेळी पाठवलेली नोटिफिकेशन्स तुमच्यापर्यंत अगदी लगेच पोचतील. पुन्हा आपण नवीन अशाच एखाद्या छानशा टेस्टी स्वादिष्ट रेसिपीसह लवकरच भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.